जननी आहे. त्यामुळे गरज होती पैशांची. आधीच्या धंद्यात खूप तोटा झाला होता शब्दकोशाचा आणि काय करावं हे कळत नव्हतं. तेव्हा जे स्किल होतं उपलब्ध, मी नुकताच शाळेतून बाहेर पडलो होतो. दोन धाकटी भावंडं मागे शाळेत होती आणि विदीर्ण अशा मनस्थितीत वडील होते. पण त्यांना भविष्य लिहायचा अनुभव होता आणि ते भविष्य लिहायचे निर्णय सागरच्या कॅलेंडरवर. आणि त्यांना 25 प्रती मोबदला मिळायचा. आणि छंद म्हणून लिहायचे ते, ते आर्थिक भाग नव्हता. तर याचं एक्सटेन्शन करता आलं तर, याचा धंदा करता आला तर, कारण ते 25 कॉपीच्या यायच्या, त्या फटाफट संपायच्या, लोक मागायचे, म्हणजे त्याला मागणी आहे. तर ही मागणी आपण मोनोटाईज केली पाहिजे या हेतूने आम्ही कुटुंबियांनी असा विचार केला की हे जमतंय तर बघूया. आणि ते जमलं.